नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराज यांची प्रकट दिनानिमित्तची कथा आणि त्यांची लीला. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला.
अशी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रकट दिनाची कथा. श्री स्वामी समर्थांचा 23 मार्च रोजी तिथीनुसार प्रकट दिन आहे. त्या निमित्तानं स्वामींच्या प्रकट दिनाविषयी पौराणिक माहितीनुसार जाणून घेऊया आपण त्यांची कथा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी मोठी पर्वणी असते. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभरातच नाही तर जगभरात सुद्धा आहेत. श्री स्वामी समर्थांचा 23 मार्च रोजी तिथीनुसार प्रकट दिन आहे. त्या निमित्तानं स्वामींच्या प्रकट दिनाविषयी पौराणिक माहिती जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे 1856 मध्ये अक्कलकोट येथे अवतरले असे सांगतात. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद वल्लभ आणि नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे दत्त महाराजांचे तिसरे पुनरावतार म्हणून ओळखले जातात. गाणगापूरचे नरसिंह सरस्वती हेच नंतरचे श्री स्वामी समर्थांचे रूप प्रकट झाले. 1459 मध्ये माघ वद्य 1 शके 1380 रोजी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. यानंतर ते शैल्य यात्रेचे निमित्त साधून कर्दळी वनात अदृश्य झाले. याच वनात त्यांनी 300 वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी एक लाकूडतोड्या वनात आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावरती पडली. यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळावर एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली. हेच अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूडतोड्या घाबरला होता, पण स्वामींनी लाकूडतोड्याला अभय दिले आणि ते देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असे सांगितले जाते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामींनी शेगावची श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली असे सांगितले जाते. नंतर स्वामी समर्थ महाराज पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करीत सोलापूरला आले. त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले. भेटेल त्याला आपले लीलेने आगळ्या वेगळ्या पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केले.
श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांना सुद्धा दीक्षा दिली. पुढे 1856 मध्ये स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. इथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केले. स्वामींनी 1878 मध्ये अवतार संपविल्याचे दाखवले जाते, पण प्रत्यक्षात स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत उभे राहून त्यांना मार्गदर्शन करीत असतात असे सांगितलेले आहे आणि मी सुद्धा असे अनुभवले आहे. तर माझा अनुभव मी नक्कीच तुम्हाला शेअर करेल. तर असेच आपल्यासोबत जोडून राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.